कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. अलिबाग तालुक्यातील मोरोंडे गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था, रस्त्यावरून प्रवास करताना होतोय त्रास. रत्नागिरीतील 30 ते 40 हजार युवकांना रोजगार देणार, खासदार नारायण राणेच्या वाढदिवसानिमित्त मंत्री उदय सामंतांचा संकल्प. मांडवी बीच येथे सेल्फ क्लिनिंग इको टॉयलेटचे भाजपचे रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न, पर्यटकांच्या सोयीसुविधांसाठी मोठे पाऊल. आणि भगवान महावीर जयंतीनिमित्त दापोलीत पालखी मिरवणूक, मिरवणुकीत बहुसंख्य जैन बांधव सहभागी. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग तालुक्यातील मोरोंडे गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली असून या रस्त्यावरून प्रवास करत असताना ग्रामस्थांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. शाळेत जाणाऱ्या मुलांसह सर्वांनाच या रस्त्यावरून प्रवास करताना मनस्ताप होत असल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली असून लवकरात लवकर मोरोंडे गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आम्ही मोरोंडे गावचे ग्रामस्थ इथे. आमच्या या रस्त्याची दुरावस्था बघा, इथून महान रोड पासून जॉईंट होणारा रस्ता आमच्या मोरोंडे गावापर्यंत जातो. हा किमान 1 किलोमीटरचा रस्ता आहे. हा 20 वर्षापूर्वी झालेला, त्यानंतर ही अशी झालेली अवस्था आहे. लहान मुलं शाळेमध्ये जातात इथून सायकल घेऊन, आणि ह्या पावसाळ्यात जर रस्ता झाला नाही तर हा रस्ता देखील बंद होईल. ह्याच्या पुढे आणखीन 4 गावं आहेत, ह्या रस्त्यावरून त्यांना जावं लागणार आहे. याची लवकरात लवकर रस्ता व्हावा ही अशी आमची मागणी आहे.
रायगड जिल्ह्यातल्या पनवेल शहरातील स्वामी नित्यानंद मार्गावरील पुनर्बांधणीचे काम सुरू असलेल्या कैलास पार्क सोसायटीच्या 8व्या मजल्याचा स्लॅब पडून 7 कामगार जखमी झाले असून त्यामध्ये 2 कामगार गंभीर जखमी असल्याचं समजतंय. शहरातील कैलास पार्क सोसायटीचे पुनर्बांधणीचे काम सुरू असून या इमारतीचे 8व्या मजल्यावरील स्लॅब भरण्याचं काम 10 कामगार करीत होते. हे काम सुरू असताना अचानकपणे तो स्लॅब खाली कोसळला. तिसऱ्या मजल्यावर हा स्लॅब कोसळून त्यामध्ये 7 कामगारांना हात, पाय आणि डोक्याला जखमा झाल्या. त्यातील 2 कामगार हे गंभीर जखमी असून त्यांना त्वरित उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. या घटनेची माहिती मिळताच पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक अभंग, पोलीस पथक घटनास्थळी रवाना झाले. त्याप्रमाणे पनवेल अग्निशमन दलाचे जवान देखील घटनास्थळी दाखल झाले होते. या कामगारांच्या सुरक्षिततेचा मुद्दा आता महत्त्वाचा ठरणार आहे.
ठाकरे गटाचे रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुका प्रमुख तटकरेंचे एकमेव ताकदीचे विरोधक नगरपालिका राष्ट्रवादी सत्तेतील नगराध्यक्ष समीर शेडगे हे अजितदादांच्या राष्ट्रवादीत जात असल्याची माहिती त्यांनी स्वतः दिली आहे. हा पक्षप्रवेश रविवारी 13 एप्रिल रोजी निश्चित असल्याची घोषणा समीर शेडगे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेतून केली आहे. यावेळी आपण जनतेच्या विकासासाठी पुन्हा राष्ट्रवादीत प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया समीर शेडगे यांनी दिली. शिवपुण्यतिथी निमित्ताने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या 12 एप्रिल रोजी होणाऱ्या किल्ले रायगड दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर बुधवारी 9 एप्रिल रोजी शासकीय विश्रामगृह महाड येथे राज्याचे रोजगार हमी खात्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व प्रमुख विभागांची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी भरत गोगावले यांनी मंत्री अदिती तटकरे यांना टोला लगावला आहे.
बऱ्याचशा लोकांना पायी चालत जावं लागणार आहे, काही लोकांना रोपवेने जावं लागेल. परंतु 1 तास ते 1.5 तास अगोदर रोपवे बंद करावा लागतो ते येण्याच्या अगोदर, आणि मग परत रोपवे चालू करावा लागतो. तर अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या शिवभक्तांचं पाण्याची व्यवस्था काय, तिथली वॉशरूमची व्यवस्था काय, काय रात्री जर राहणारे असतील त्यांची व्यवस्था काय, आरोग्याची व्यवस्था काय, लाईट इलेक्ट्रिकलची व्यवस्था काय, पाणी म्हणजे सगळ्या ज्या मूलभूत सोयी सुविधा लागतात त्यांची व्यवस्था आमची शासन काय नेमकं करतंय, त्यासाठी खरं म्हणजे ही आढावा मीटिंग होती. आढावा हा पुऱ्या जिल्ह्याचा बनवला जातो, त्यावेळेला डीपीडीसीचा निधी ठरला जातो. लक्षात आलं का? हा असा एकटे कोणी तेव्हा पण आम्ही कोणच नव्हतो.
रत्नागिरीतून चरस, गांजासारखे अंमली पदार्थ आणि त्यांचा विळखा संपवण्याचं आवाहन खासदार narayan rane यांनी केलंय. तर सिंधुदुर्गातून चरस, गांजा असे अंमली पदार्थ संपवणारच अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. पाहुयात.
तसं इथे चरस गांजा इथे पकडला, अमुक पटला, बातमी तर ठळक. पोलीस काय कारवाई करतात? किंवा सगळ्यांना सांगेल हे संपवा, आपला समाज संपवा. आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गात तर मी संपवणारच. चरस गांजा आणि ब्राऊन शुगर नाही, पिढी बर्बाद करता, अनेक देश बर्बाद झाले. त्याच्या शाळा कॉलेज यांच्या आवारात एजंट पोचले आहेत. बघा रत्नागिरीला पोलिसांना सांगा, बाकी मी सगळं माफ करीन. तुम्ही का असताय का जोक झाला का?
हे करू देऊ, पोलिसांनी दखल घ्या या माझ्या वाक्याची आणि तसं करा, बंद आहे.
कोकणात रत्नागिरी येथे दोन मोठ्या इलेक्ट्रॉनिक प्रकल्पांच्या मान्यतेनंतर आता देशातला आणि कोकणातला सगळ्यात मोठा रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर डिफेन्स क्लस्टरचा प्रकल्प आणि रतन टाटा स्किल सेंटर रत्नागिरीत होणार असून यातून 30 ते 40 हजार युवकांना रोजगार मिळणार असल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
राणेसाहेब खासदार झाल्यानंतर नितेशजी असतील, निलेशजी असतील, मी असेल, किरण भैया असतील, आमचे महायुतीचे देवेंद्रजी असतील, eknath shinde असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतला आणि कुठेतरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री आली पाहिजे ही भूमिका आम्ही सगळ्यांच्या नेतृत्वाखाली घेतली. आणि मला सांगताना आनंद होतोय की 3,500 कोटीचा कोका कोलाचा प्रकल्प लोट्यामध्ये आला, त्याचं प्रोडक्शन आता 2 महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आम्ही 3,500 कोटी पर्यंतच मर्यादित राहिलो नाही, तर तामिळनाडूची VIT सेमीकंडक्टरची कंपनी आहे ती 19,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट आपल्या रत्नागिरीमध्ये करते, त्याच्यानंतर 20,000 मुलामुलींना रोजगार मिळणार आहे. तेवढ्यापुरता आपण थांबलो नाही. राजनाथ सिंह साहेबांची ज्यावेळी दिल्लीमध्ये भेट झाली होती त्यांना विनंती केली, सगळ्यांनीच आम्ही पाठपुरावा केला आणि धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर देशातला सगळ्यात जर मोठा कुठं होत असेल तर तो रत्नागिरीमध्ये होतो आणि त्याला देखील 10,000 मुलामुलींना रोजगार मिळणार आहे. त्याच्यावर रिफायनरीवर नक्की आपण काय असेल तो निर्णय घेऊ, परंतु माझी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना एक विनंती आहे, आज 30,000 मुलामुलींना नोकरी आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये द्यायची आहे, त्याच्यासाठी रतन टाटांच्या नावानं देशातलं सगळ्यात चांगलं स्किल सेंटर देखील रत्नागिरीमध्ये उभं करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि रतन टाटांना ज्यावेळी आम्ही उद्योगरत्न पुरस्कार दादा दिला होता त्याच्यानंतर त्यांनी 160 कोटी रुपयाचा CSR रत्नागिरीला दिला आणि त्याच्यातनं आम्ही स्किल सेंटर बांधतोय. पण आज आपण दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वप्रथम एक संकल्प करूया की जे 30,000 मुलं मुली रत्नागिरी जिल्ह्यातली आपल्याला आवश्यक आहे ती रत्नागिरी जिल्ह्यातलीच लागली पाहिजे, यासाठी सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आजपासून काम सुरू केलं. कारण उद्या जर इंजिनियर लागत असेल आणि मला माझ्याकडे पालकमंत्री म्हणून तुम्ही शिफारस मागितली की माझा मुलगा BA आहे त्याला इंजिनियरचा पगार द्या, तर हे काय भविष्यामध्ये अशी क्रांती होणार नाही. आणि म्हणून कुठेतरी जर संकल्प करायचे असतील, कुठेतरी शपथ घ्यायची असेल तर आजचा दिवस हा माझ्या दृष्टीनं, कोकणाच्या दृष्टीनं, रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे. ज्या कोकणाला, ज्या रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला विकासात्मक गती देण्याचं काम राणे साहेबांनी केलं, त्यांचा आजचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून महायुतीने एक संकल्प करू की या दोन्ही प्रकल्पामध्ये जे 25 ते 30,000 मुलं मुली लागणार आहेत ते सगळेच्या सगळे रत्नागिरी जिल्ह्यातले लागले पाहिजेत आणि चाकरमानी मुंबईला जायचा बंद झाला पाहिजे, यासाठी त्यांना जे एज्युकेशन पाहिजे ते देण्याचा संकल्प आज आपण वाढदिवसाच्या निमित्तानं आपण करू.
रायगड जिल्ह्यातल्या पेण शहरातील महात्मा गांधी वाचनालय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या स्वातंत्र्य सेनानी स्मारकाचे नूतनीकरण व्हावे अशी मागणी माझं पेण या सामाजिक संघटनेतर्फे करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन 9 एप्रिल रोजी पोलीस प्रशासन, तहसीलदार आणि पेण नगर परिषदेला देण्यात आले आहे. यावेळी राजेंद्र पाटील, गणेश तांडेल, सूरज अप्पा सत्वे, अभिमन्यू म्हात्रे, CR Mhatre, Sudhakar Pingale तसेच गणेश कोळी आदी उपस्थित होते. सध्याच्या घडीला स्वातंत्र्य सेनानी स्मारक परिसराचे फेरीवाले, खाजगी दुकाने, राजकीय पक्ष, संघटना, संस्था, विविध जाहिराती, वाढदिवस शुभेच्छांच्या बॅनर्समुळे विद्रुपीकरण झाले आहे. मात्र नगर परिषदेमार्फत कठोर कारवाई का केली जात नाही असा सवाल संघटनेने उपस्थित केला आहे. या स्मारकातील दिग्गज सेनानींची नावे दिसून येत नाहीत, ती नावे स्थापित करण्यात यावी, स्मारकाचे नूतनीकरण करावे, अनधिकृत बॅनरबाजीला मज्जाव करावा, नो पार्किंग झोन जाहीर करणे, अतिक्रमण विरोधी पथकांकडून योग्य कारवाई करून हा परिसर स्वच्छ आणि मनमोहक ठेवून स्मारकाचे पावित्र्य राखावे अशा मागण्या माझं पेण संघटनेतर्फे करण्यात आल्या आहेत. रत्नागिरीतील गणपतीपुळे जवळील मालगुंड येथील गायवाडी समुद्रकिनारी एक भला मोठा वेलमासा मृतावस्थेत आढळला. काही दिवसांपूर्वीच या माशाचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. समुद्राच्या लाटांबरोबर वाहत आलेला हा मासा किनाऱ्यावर पोहोचला, मात्र तो प्रचंड मोठा असल्यानं लाटांमध्येच अडकून राहिला. समुद्राची ओहोटी सुरू झाल्यावर हा मृतदेह नागरिकांच्या निदर्शनास आला. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ गणपतीपुळे पोलीस चौकीशी संपर्क साधला. सहाय्यक पोलीस निरीक्षक Gavit, police head constable Bhagwat आणि पोलीस कॉन्स्टेबल ओंकार यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. त्याचबरोबर वन विभागाचे वनक्षेत्रपाल कांदळवन किरण ठाकूर, वनरक्षक आकाश कडू, कर वनरक्षक प्राजक्ता चव्हाण, शुभम भाटकर, प्रकल्प समन्वय पशुधन पर्यवेक्षक निलेश वाघमारे आणि कासव मित्र आदर्श मयेकर यांनी घटनास्थळी भेट दिली. मृत वेल मासा किनाऱ्यावरून बाहेर काढण्यासाठी पोलीस, वनविभागाचे कर्मचारी आणि ग्रामस्थांनी एकत्रितपणे मदत केली. त्यानंतर वनविभागाने घटनास्थळी मोठा खड्डा खोदून या मृत वेल माशाची योग्य विल्हेवाट लावली. रत्नागिरीच्या मांडवी बीच येथे आमदार रवींद्र चव्हाण यांच्या स्वखर्चातून बांधण्यात आलेल्या सेल्फ क्लिनिंग इको टॉयलेट्स युनिटचे उद्घाटन आज कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झाले. पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा समजल्या जाणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्याच्या सागरी किनाऱ्यावर पर्यटकांच्या सुखसुविधेसाठी सेल्फ क्लिनिंग इको टॉयलेट्सच्या कामांना मंजुरी देण्यात आली आहे. कोकण ग्रामीण पर्यटन विकास योजनेअंतर्गत रत्नागिरीच्या समुद्रकिनारी 6 ठिकाणी सेल्फ क्लिनिंग इको टॉयलेट बांधण्यात येणार आहेत. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष आणि आमदार रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नांमुळे self cleaning eco toilet with biodigester 9 unit आणि चेंजिंग रूमच्या एकूण 9 युनिटकरता ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी 5 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला आहे. रत्नागिरीच्या समुद्रकिनारी Bhate beach, Ganpatipule beach, Ganeshpule beach, Valneshwar beach, Ladghar beach आणि मुरुड बीच या ठिकाणी self cleaning eco toilet with biodigester unit आणि चेंजिंग रूम युनिट बांधण्यात येणार आहे.
मांडवी बीच येथील self cleaning eco toilet unit हे आमदार रवींद्र चव्हाण यांच्या स्वखर्चानं बांधण्यात आलंय. तसेच अन्य 6 ठिकाणच्या self cleaning eco toilet with बायोडायजेस्टरचे 13 unit आणि चेंजिंग रूमच्या एकूण 13 युनिटसाठी कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी प्रयत्न केले होते. या 9 युनिटकरता ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी निधी उपलब्ध करून दिला. या युनिटच्या मंजुरीसाठी राज्यमंत्री yogesh kadam यांचेही सहकार्य लाभले.
हे आपणा सर्वांना माहीत आहे की कोकणाला समृद्ध असा 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे आणि त्यामध्ये रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड, पालघर या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पर्यटक एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात आणि त्यांना समुद्र किनाऱ्यावरती चांगल्या सोयी उपलब्ध व्हाव्यात हे फार गरजेचं असतं. चेंजिंग रूम असावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि म्हणून एक चांगल्या पद्धतीचं अत्याधुनिक स्वरूपाचं ATM सारखं एक चांगलं शौचालय महिलांसाठी आणि पुरुषांसाठी पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वेगवेगळे जे समुद्रकिनारे आहेत त्या समुद्रकिनाऱ्यावरती करण्याचं ठरवलं आणि त्याचा पहिला शुभारंभ जो आहे तो शुभारंभ म्हणून आपण इथे केलेला आहे. पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण या सगळ्या ठिकाणी असे टॉयलेट्स आणि चेंजिंग रूम करतो. या टॉयलेट्स आणि चेंजिंग रूमची खासियत अशी आहे की आपण त्यामध्ये ATM सारखे 5 रुपये जर टाकले की ते दरवाजा उघडतो आणि दरवाजा उघडल्यानंतर आपलं पूर्ण म्हणजे तिथे पूर्ण त्या टॉयलेटमध्ये किंवा सर्व काम झाल्यानंतर जेव्हा आपण पूर्ण बाहेर येतो तिथे स्वच्छता राहणं पण अत्यंत गरजेचं असतं. तर ती स्वच्छता हे ॲटोमॅटिकली होते. वरती पाण्याच्या टाक्या आहेत. या पाण्याची टाकी जी आहे त्यामध्ये पाणी असेल तरच ते ATM card ATMमधून पैसे जे आहेत ते स्वीकारले जातात, तरच तो दरवाजा जो आहे तो उघडला जातो. त्यामुळे याही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत.
आज रत्नागिरीतील भाटे येथे जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या पावन हस्ते श्री झरी विनायक मंदिराच्या भव्य कलशारोहण सोहळा आणि मूर्ती प्रतिष्ठापनेचा सोहळा संपन्न झाला. या दिव्य आणि मंगल सोहळ्याला राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून झरी विनायकाचे पूजन आणि दर्शन घेतले. भक्तिभावानं भरलेले वातावरण, मंत्रोच्चारांचा गजर आणि आध्यात्मिक ऊर्जा याने परिसर भारावून गेला होता. या प्रसंगी माजी आमदार राजन साळवी, जिल्हाप्रमुख राहुल पंडित, उदय बने, जयसिंग घोसाळे, रोशन फाळके यांसह मोठ्या संख्येनं रत्नागिरीकर तसेच भाविक उपस्थित होते.
आपण देखील सगळे रत्नागिरीतले आहात. आपल्याला माहीत असेल की जरी विनायकाचं हे देवस्थान जे आहे ते अतिशय जागृत असं देवस्थान आहे आणि एक वर्षभरापूर्वीपासून शेट्टी नामक एक उद्योजक आहेत, त्यांना एक या मंदिरापासून चांगला अनुभव आला म्हणून त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आज रामानंदाचार्य जगद्गुरू नरेंद्र महाराजांच्या हस्ते होता आणि त्या कार्यक्रमाला एक भक्त म्हणून उपस्थित होतो. हजारोंच्या संख्येनं रत्नागिरीकर आणि भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. मला असं वाटतं की समुद्राच्या किनारी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या मंदिराची उभारणी करण्यात आलेली आहे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीवर नुकतीच जगप्रसिद्ध स्पोर्ट्स कार लॅम्बोर्गिनी याने थरारक चाचणी पार पडली असून ही घटना सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आहे. या चाचणीसाठी ब्रिटिश मोटार मासिक ऑटोकार यांनी आयोजन केले होते. त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरून या वेगवान चाचणीचे फोटोज आणि व्हिडिओज शेअर करण्यात आले असून त्याला प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. या चाचणीदरम्यान लॅम्बोर्गिनीने अवघ्या काही सेकंदातच 0 ते 300 किलोमीटर प्रति तास वेग गाठला. ही स्पीड टेस्ट अत्यंत नियोजनपूर्ण आणि अधिकृत परवानगी घेऊनच करण्यात आली असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. दरम्यान अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांनी काही दिवसांपूर्वीच नवी मुंबई विमानतळ प्रकल्पाची पाहणी केली होती. त्यावेळी त्यांनी जाहीर केलं होतं, जून 2025 पर्यंत हे विमानतळ पूर्णपणे कार्यान्वित होईल. त्यामुळे अशा चाचण्या सध्या अंतिम टप्प्यातील कामांची तयारी म्हणून घेतल्या जात असल्याचं मानलं जात आहे. नवी मुंबईतील नागरिक, उद्योजक आणि प्रवासी या नवीन विमानतळाच्या प्रत्यक्ष सुरुवातीच्या प्रतीक्षेत आहेत. लवकरच येथे प्रवासी विमानांचे उड्डाण देखील सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर शहराचे ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान श्रीदेव काळभैरवनाथ जोगेश्वरी रवळनाथांचा जत्रोत्सव आगळा वेगळा आणि वैशिष्ट्यपूर्ण असा समजला जाणारा उत्सव आहे. हा उत्सव आजही शेकडो वर्षांची परंपरा आणि रूढी जपत साजरा केला जातो आहे. यावर्षी देखील बुधवारी 9 एप्रिल रोजी श्री काळभैरवनाथ महाराजांचा जत्रोत्सव भैरवनाथ नगर येथील सहाणेवर भाविकांच्या उपस्थितीत अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी भाविकांनी सहाणेवर येऊन श्री काळभैरवनाथ महाराजांना नतमस्तक होत सहकुटुंब, सहपरिवार, मित्रपरिवार जत्रोत्सवाच्या ठिकाणी असणाऱ्या विविध दुकानातून फिरत वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत आकाश पाळण्यांसह वेगवेगळ्या फिरत्या चक्रांवर बसण्याची मजा रात्रभर लुटली. तर तसेच यावेळी मुख्य आकर्षण ठरले ते काटेतळी येथील ग्रामस्थांनी केलेल्या विविध कार्यक्रमांचे. जत्रोत्सवाच्या दिवशी रात्री 12 वाजल्यापासून पोलादपूर तालुक्यातील काटेतळी, सडवली, सांबारगणी, मोरगिरी, फौजदारवाडी, चरई, वाकण, गावठाण या गावातील काठ्या पालख्या श्री काळभैरवनाथांच्या भेटीसाठी सहाणेवर आल्या. यावेळी भैरवनाथ नगर पिंपळपार येथे काठ्या पालख्यांचे स्वागत करण्यात आले. काठ्या पालख्यांसोबत असलेले खालूबाजा पथक यांनी जोरदार खालूबाजाचा ठेका धरला. यावेळी आलेल्या काठ्या पालख्या सहाणेवर विराजमान झाल्यानंतर सर्व गावच्या पालख्यांचे एकत्रित असण्यामुळे त्या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. पहाटे 5 वाजता यात्रोत्सवाची सांगता झाली. असा हा पोलादपूर श्री काळभैरवनाथांचा उत्सव कोकणातील आनंदी यात्रोत्सव उत्साहात साजरा झाला असून देवस्थान कमिटीचे अध्यक्ष बाबुराव महाडिक, उपाध्यक्ष ज्ञानदेव पार्टे, सचिव विजय पालकर, सहसचिव शंकर दरेकर, खजिनदार दिनेश पाटील, सहखजिनदार गणेश घाटे आणि सर्व विश्वस्त सल्लागार यांनी या कार्यक्रमाचं उत्तम नियोजन केलं होतं. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील प्रसिद्ध वाढाव गावाच्या बहिरी देवाची यात्रा सालाबादप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रेसाठी मुंबई, ठाणे, पुणे, कोकणासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे देवकाठ्यांची स्पर्धा आणि छबिना सोबत शेकडो भक्तगण आपल्या अंगावर काटेरी पेरकूट मारून घेतात. यंदा तरुण मंडळीसह ज्येष्ठ मंडळी पेरकुटे मारण्यात मग्न असतात. बहिरी देवाच्या लेपाचा महिमा पाहण्यासाठी दूरवरच्या ग्रामस्थांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. गावाच्या मध्यभागी असणाऱ्या बहिरी देवाच्या मंदिरातून दुपारी बरोबर 12 वाजता देवाचा छबिना निघतो. या छबिनासोबत लोक भंडारा उधळत शेकडो ढोल वादक आणि शेकडो काटेरी पेरकूट मारणारे भक्तगण तसेच पारंपरिक गीत गाणाऱ्या हजारो महिला पुरुष गीत गात वढाव गावातून छबिना मोठे वढाव दीव गावातील नागेश्वर देवाला भेट देऊन गेला. दीव गावात या छबिन्याचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. त्यानंतर बहिरी देवाच्या छबिन्यासोबत दीव गावचे ग्रामदैवत श्री नागेश्वराचे छबिने काढण्यात आले. वाशीमार्गे वढाव गावात प्रवेश केल्यानंतर शिवनेरी मैदानात देवकाठी उभारण्याच्या शर्यती सुरू होत्या. एकास एक सरस उंच देवकाठी स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. ही स्पर्धा झाल्यावर राधाकृष्ण मंदिरातून छबिना कांबळेआळी तळेआळी मार्गे दत्तगुरू मंदिरातून पुन्हा बहिरी देवाच्या मंदिरात आणला गेला. संपूर्ण दिवस रात्र छोटे मोठे पाळणे, आकर्षक दुकाने, खेळणी, मिठाई, फळे, फुले, हॉटेल्स, सरबते आदी दुकाने मोठ्या प्रमाणात शिवनेरी मैदानात आणि परिसरात पाहायला मिळाली.
काही विदेशात असतात ती सुद्धा या यात्रेसाठी खास इकडे येत असतात. खऱ्या अर्थानं जर आपण श्रद्धा अंधश्रद्धेच्या या भावनेत जर अडकतो, आज ज्यांच्या ज्यांच्या पेरकुट मारलेले आहेत, निवडुंग मारलेले आहेत, त्यांचे शरीर जर संध्याकाळी बघायला पण तर आपल्याला जसे होते तसे बघायला मिळतील. म्हणजे याला दैवी चमत्कार नाही तर काय म्हणावं, हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. या वडाव गावच्या सर्व यात्रेतील हा खऱ्या अर्थानं जो सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय तो सोहळा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. या यात्रेची सांगता संध्याकाळी 4 वाजता भल्या मोठ्या अशा देवकाठ्या उभारल्या जातील, ज्या देवकाठ्या कमीत कमी 300-400 फूट उंच असतात, ज्या दोराच्या साहाय्याने उभ्या केल्या जातात. आणि यंदाच्या यात्रेसाठी अंजनी कुमार मित्र मंडळाचं मी विशेष कौतुक करेन इथं की त्यांनी अशा पद्धतीची काठी केलेली आहे की जी काठी संध्याकाळी उभी राहिल्यानंतर सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसणार आहे की हे कसं शक्य आहे.
या गावामध्ये श्री बहिरीदेवाची यात्रा मोठ्या थाटामाटाने पार संपन्न होत आहे आणि ही यात्रा संपन्न होत असताना या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे हा बहिरीदेवाचा एक सोहळा आहे आणि तो पेरकुटांचा वर्षाव तरुण मुलं व वयोवृद्ध पाठीवर करतात, परंतु रक्त वगैरे येतो, परंतु कधीही कोणत्याही प्रकारचं हॉस्पिटलवाला वगैरे असं कधी प्रकार झालेला नाही नेण्याचा. आणि अतिशय देवावर भावनिक पद्धतीने हा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. आणि हा सोहळा पार पडत असताना वडावरून लेपा बहिरीच्या मंदिरातून निघतो, तो मोठ्या वडामध्ये जातो. मोठ्या वडावरून नंतर मग नागेश्वर देवस्थान आहे देव, त्या ठिकाणी देवाची भेट होतो आणि मग वडावच्या स्टँडवर देवकाठ्यांचा मोठा कार्यक्रम असतो आणि तो देवकाठ्यांचा कार्यक्रम सर्वांच्या साक्षीने अतिशय उत्कृष्ट असा पार पडतो. तदनंतर तो बहिरीदेवाचा आमचा छबिना हा वडाव गावामध्ये फिरतो आणि रात्री उशिरा 10 वाजेपर्यंत हा श्रीचा छबिना आपल्या या बहिरीच्या मंदिरामध्ये प्रयाण करतो. जवळजवळ 100हून अधिक वर्षाची परंपरा आहे. म्हणजे हे वडिलोपार्जित मंदिर आहे आणि एक त्या देवावर नितांत लोकांची भावना आहे. बाहेरून रायगड जिल्ह्यामधून अनेक बाहेरून लोक येतात, भाविक भक्त येतात दर्शनासाठी आणि हा खेलीमेलीच्या वातावरणामध्ये यात्रा महोत्सव सर्वांच्या साक्षीने सर्वांच्या मदतीने पार पडतो.
जैन समाज संघ दापोली यांच्या वतीने महावीर जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जैन समाज संघ दापोलीचे अध्यक्ष महेंद्र जैन यांच्या मार्गदर्शन आणि नेतृत्वाखाली भगवान महावीर यांची ढोल सनई टिमकीच्या सुमधुर वाद्याच्या तालावर वाजत गाजत भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. शिस्तबद्ध पद्धतीने दापोली शहरातून काढण्यात आलेल्या भगवान महावीरांच्या पालखी मिरवणुकीत मनोहर जैन, मुकेश जैन, धरमचंद जैन, महेश पटोलिया आदींसह जैन समाज संघ बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दापोली शहरात मिरवणुकीनं फिरवण्यात आलेल्या पालखीतील भगवान महावीरांची ठिकठिकाणी आरती ओवाळून पूजन करण्यात आले. घोषणा देत वातावरण भक्तिमय केले गेले. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.